अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha यूट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जावो. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी काही साधे सोपे उपाय बघणार आहोत, जे आपण सगळेजण रोजच्या जीवनामध्ये अतिशय सहजपणे करू शकतो. आणि हे उपाय नक्कीच तुम्हाला सांगते, तुम्ही जर रोज केले आणि या सेवा जर केल्या तर नक्कीच तुमच्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासणार नाही, कधीही तुम्हाला अडचण येणार नाही. जरी तुमच्या डोक्यावर कितीही मोठं कर्ज असेल तरी तुमचं कर्ज ते लवकरात लवकर खांद्यावर नक्कीच येईल. तुम्ही फक्त हे उपाय आणि सेवा नक्की करा. बघा, या सेवेचा, या उपायांचा अनुभव मी स्वतः घेतलेला आहे, म्हणून तुम्हाला तुमच्यासोबत आज ही माहिती शेअर करत आहे. बघा, आपल्याला सगळ्यांना कष्ट करणं आहे, ते कोणीही चुकवू शकत नाही आणि कष्ट केलं तरच आपल्याला फळ मिळणार आहे. आपल्याला आयतं बसून कोणीही देणार नाही किंवा आपण फक्त म्हटलं की मी कोणतेही काम करणार नाही, मला फक्त बसून मी फक्त सेवा किंवा उपाय करणार आणि त्याने मला लक्ष्मीप्राप्ती होईल, तर असं होणार नाही. आपल्याला कष्ट करणं आहे, ती काळ्या दगडावरची रेष आहे, ते आपल्याला करायचेच आहेत, पण कष्टाला नशिबाची साथ मिळावी. कधी कधी काय होतं ना, कष्ट करून सुद्धा पाहिजे तसं यश मिळत नाही, पाहिजे तेवढं फळ मिळत नाही. मग अशा वेळेस आपण खूप निराश होऊन जातो आणि खूप म्हणजे डिप्रेशनमध्ये जातो. तर अशा वेळेस कष्टाला नशिबाची साथ मिळावी यासाठी आपण काही साधे सोपे उपाय आणि सेवा करू शकतो. त्यामुळे नक्की आपल्याला नशिबाची साथ मिळेल आणि आपले लक्ष्मीप्राप्तीचे मार्ग मोकळे होतील. जे पैसे आपले अडकलेले आहेत किंवा लक्ष्मीप्राप्ती होणं म्हणजे काय असतं की आपण जे काही काम करतो ना, तिथून आपले मार्ग जे आहेत लक्ष्मीप्राप्तीचे मोकळे होत राहतात. जे अडकलेले काम आहेत ते मार्गी लागायला लागतात अगदी सहजपणे. म्हणून आपल्याला हे साधे सोपे जे काही उपाय तुम्हाला मी आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, तुम्ही सगळेजण रोज तुमच्या जीवनामध्ये करू शकता अगदी सहजपणे, जेणेकरून तुम्हाला या सेवेचा, या उपायाचा अनुभव नक्कीच येईल. तर बघा, त्यातला सगळ्यात पहिला उपाय म्हणजे असा आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी की तुम्हाला काय करायचं आहे, रोज सकाळी अंघोळ झाल्यावर, रोज सकाळी अंघोळ झाली की तुम्हाला हळदीचं पाणी करायचं आहे. म्हणजे एका छोट्याशा वाटीमध्ये किंवा छोट्याशा तांब्यामध्ये तुम्हाला पाण्यामध्ये चिमूटभर हळद टाकायची आहे आणि हळदीचं पाणी तुम्हाला करायचं आहे. आणि ते पाणी जे काय आहे ते तुमच्या देवघरासमोर तुम्हाला ठेवायचं आहे किंवा माता लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्ती तुमच्याकडे असेल तर त्यांच्यासमोर तुम्हाला ठेवायचं आहे. आणि तुम्हाला प्रार्थना करायची आहे माता लक्ष्मीला की आमच्या घरामध्ये अखंड तुझा वास राहू दे, आमच्या घरामध्ये धनधान्याची कधी कमी नको पडू देऊ, तू नेहमी अखंड आमच्या संसारामध्ये आनंदात राहा, अशी तुम्हाला प्रार्थना करायची आहे लक्ष्मी मातेला. आणि ते पाणी जे काही आहे ते तुम्हाला तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे, तुमच्या उंबरठ्यावर, घराचा उंबरठा जो आहे त्यावर तुम्हाला शिंपडायचं आहे. घराच्या बाहेर शिंपडायचं नाही, फक्त उंबरठ्यावर आणि तुमचा जो काही मुख्य दरवाजा आहे घराचा त्यावर तुम्हाला शिंपडायचं आहे. रोज तुम्हाला हा उपाय करायचा आहे. अगदी श्रद्धेने, मनापासून पूर्ण श्रद्धेने हा उपाय करून बघा, नक्की तुम्हाला याचा अनुभव येईल. त्यानंतरचा दुसरा उपाय म्हणजे असा आहे, बघा, आता बऱ्याच जणांच्या घरी श्रीयंत्र आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बघा, आता श्रीयंत्र फक्त घरात आणून ठेवणं म्हणजे झालं असं होत नाही, लक्ष्मीप्राप्ती होत नाही. त्यावर आपल्याला काही सेवा करायच्या असतात आणि त्यामुळे आपली लक्ष्मीप्राप्ती होत राहते आणि लक्ष्मीप्राप्तीचे आपले मार्ग मोकळे होत राहतात. तर श्रीयंत्र जर तुमच्याकडे असेल तर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना तुम्हाला श्रीसुक्ताचं पठण करायचं आहे. तुम्हाला खूप पैशांची अडचण असेल, तुमची परिस्थिती खूप हलाखीची असेल, अगदी 2 वेळेस जेवणसुद्धा महाग झालं आहे असं तुम्हाला वाटत असेल ना, तर श्रीयंत्रावर तुम्हाला कुंकुमार्चन करत करत श्रीसुक्ताचं पाठ करायचं आहे. आणि श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला तुम्हाला कमलात्मक मंत्र लावून श्रीसुक्त म्हणायचं आहे 16 वेळेस. या सेवेने तुम्हाला त्वरित लक्ष्मी प्राप्ती होते. बऱ्याच ताईंचा अनुभव आहे, तुम्ही सुद्धा घेऊन बघा. खूप सुंदर अशी सेवा आहे. 16 वेळेस रोज श्रीसुक्ताचा पाठ करावा आणि श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला कमलात्मक मंत्र लावून म्हणावा. श्रीसुक्त 16 ओव्यांचं आहे, जे आपल्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. तुमच्याकडे जर नित्यसेवेचं पुस्तक नसेल तर तुम्ही गुगलवर सर्च करा श्रीसुक्त संस्कृत, तुम्हाला येऊन जाईल. आणि श्रीसुक्ताच्या प्रत्येक ओवीला तुम्हाला कमलात्मक मंत्र लावून म्हणायचा आहे. पहिली ओवी म्हणून झाली की कमलात्मक मंत्र म्हणायचा. कमलात्मक मंत्र म्हणजे ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलाले प्रसिद्ध प्रसिद्धम श्रीम ह्रीम श्री महालक्ष्मी नमः. हा जो काही कमलात्मक मंत्र आहे तो प्रत्येक ओवीला लावून म्हणायचा. असं तुम्हाला 16 वेळेस श्रीसुक्त म्हणायचं आहे आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी तुम्हाला फलश्रुती म्हणायची आहे. आणि ही सेवा करत करत तुम्हाला श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करायचं आहे. किंवा तुम्ही जर फक्त पठण जरी केलं ना श्रीसुक्त 16 वेळेस या पद्धतीने तरी तुम्हाला लक्ष्मीप्राप्ती नक्कीच होईल. त्यानंतर तिसरी सेवा अशी आहे की तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेवर रोज, तुमच्याकडे जर कमळगट्ट्याची माळ असेल तर तुम्हाला कमळगट्ट्याच्या माळेवर रोज लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्राचं पठण करायचं आहे. आता जर तुमच्याकडे कमळगट्ट्याची माळ नसेल तर तुमच्याकडे जी कोणती जपमाळ असेल त्या जपमाळेवर तुम्ही हे सगळे मंत्र जप करू शकता, काहीच हरकत नाही. जर तुम्हाला रोज एक एक माळ घेणं शक्य नसेल या मंत्राची तर रोज 16 वेळेस लक्ष्मी गायत्री मंत्र, विष्णू गायत्री मंत्र आणि कुबेर मंत्र रोज 16 वेळेस तुम्हाला सकाळी संध्याकाळी, सकाळी संध्याकाळी किंवा दुपारी जेव्हा तुम्हाला शक्य होईल, अगदी रात्री झोपेपर्यंत सुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. नक्की करून बघा. आणि याशिवाय सुद्धा तुम्हाला मी सांगते की ज्यांच्या घरामध्ये ना माता लक्ष्मीची सेवा केली जाते आणि त्याच्याचबरोबर भगवान विष्णूंची सुद्धा सेवा केली जाते ना, तिथे कधीही माता लक्ष्मीची कमतरता भासत नाही. तिथे माता लक्ष्मी अखंड वास करते. आणि यासाठी पौर्णिमेला तुम्हाला सत्यनारायण करायचं आहे. सत्यनारायण ही भगवान विष्णूंची सगळ्यात उच्च कोटीची सेवा आहे आणि तुम्ही दर पौर्णिमेला सत्यनारायण करून बघा, तुमच्या घरामध्ये कधीही पैशांची कमतरता भासणार नाही. माता लक्ष्मी अखंड वास करते. एक वेळेस आहे ना माता लक्ष्मीची सेवा नाही केली किंवा कमी केली तरी चालते, पण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंची सेवा केली जाते ना त्या घरामध्ये माता लक्ष्मीला यावंच लागतं. आणि कोणत्या ना कोणत्या मार्गाने तुमच्याकडे पैसे येत राहतील, तुमच्या मिस्टरांचा पगार वाढेल, मुलगा जॉब करत असेल तर मुलाचा पगार वाढेल, मुलगी जॉब करत असेल तर मुलीचा पगार वाढेल आणि तुम्ही स्वतः काही काम करत असाल तर तुम्हाला स्वतःला सुद्धा त्यामध्ये नक्कीच यश मिळायला लागेल. तुम्ही हे जे काही सेवा आणि उपाय आहे ते तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला याचा अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतरचा बघा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे संध्याकाळच्या वेळेस जेव्हा आपण दिवाबत्ती करतो तेव्हा तुम्ही विष्णू सहस्रनाम एक तर यूट्यूबवर लावून द्या किंवा जर तुम्हाला पठण करणं शक्य असेल ना तर पठण करण्याचा प्रयत्न करा. जर तुम्हाला खरंच पैशांची खूप अडचण असेल तुम्ही रोज संध्याकाळी दिवाबत्तीच्या टायमाला विष्णू सहस्रनाम पठण करून बघा. खूप सुंदर अशी सेवा आहे भगवान विष्णूंची आणि तुम्हाला या सेवेचा सुद्धा 100% अनुभव आल्याशिवाय राहणार नाही. विष्णू सहस्रनाम म्हणायला, स्तोत्र म्हणायला तुम्हाला अर्धा तास लागतो. आता ज्यांचं बऱ्यापैकी पाठ आहे त्यांचं 20 मिनिटात म्हणून होतं, पण सुरुवातीला अर्धा तास लागतोच. मग जर तुम्हाला विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य नसेल तर एक श्लोकी विष्णू सहस्रनाम, एक श्लोकी विष्णू सहस्रनाम स्तोत्र कोणतं आहे ते बघा. नमोस्तवन अनंताय सहस्रमूर्तये सहस्रपादाक्षी शिरोरुबाहवे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटी युगधारणे नमः. हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम स्तोत्र आहे. बऱ्याच जणांना माहीत नाहीये. ज्यांना विष्णू सहस्रनाम स्तोत्र पठण करणं शक्य नसेल त्यांनी हे एक श्लोकी विष्णू सहस्रनाम तुम्हाला रोज 11 वेळेस किंवा 16 वेळेस आपल्या घरामध्ये पठण करायचं आहे. सकाळी करा किंवा संध्याकाळी करा, तुम्हाला या सेवेचा सुद्धा अनुभव नक्कीच येईल. तर त्यानंतरचा उपाय म्हणजे असा आहे की रात्री म्हणजे संध्याकाळच्या वेळेस चुकूनही कोणाला मीठ, दही, दूध देऊ नये. या लक्ष्मीकारक वस्तू आहे आपल्या घरातल्या आणि त्या चुकूनही तुम्हाला कोणालाही संध्याकाळच्या वेळेस द्यायच्या नाहीत, लक्षात घ्या. बघा, त्यानंतरची सेवा म्हणजे अशी आहे की तुम्हाला वर्षातून एकदा आपल्या कुलदेवीला जायचं आहे. कुलदेवी हे आपल्या कुळाचं रक्षण करते. बघा, कधी कधी असं होतं ना, खूप उपाय करतो आपण, खूप सेवा करतो, पण त्याचा अनुभव आपल्याला येत नाही. तर जेव्हा आपल्याकडनं कुलदेवीची सेवा घडत नाही तेव्हा आपल्याला कोणत्याही सेवेचा किंवा उपायाचा अनुभव येत नाही, कारण कुलदेवीची सेवा आपल्याकडनं घडत नसते आणि त्यामुळे आपल्याला जीवनामध्ये अनेक अडचणींचा सामना करावा लागतो. यासाठी तुम्हाला वर्षातून एकदा तरी कुलदेवीच्या दर्शनाला जायचं आहे, तिचा मान सन्मान करायचा आहे, तिची ओटी तुम्हाला भरायची आहे, लक्षात घ्या. जर कुलदेवीला जाणं शक्य नसेल, मूळ पीठावर जाणं शक्य नसेल, तुमच्या गावामध्ये, शहरामध्ये जिथे कुठे तुमच्या कुलदेवीचं मंदिर असेल तिथे तुम्ही जाऊन तिची ओटी भरू शकता, तिचा मान सन्मान तुम्ही करू शकता. कुलदेवी सेवासुद्धा आपल्याकडनं घडलीच पाहिजे, लक्षात घ्या. त्याशिवाय आपल्या जीवनातल्या अडचणी संपणार नाहीत, कारण कुलदेवी ही आपल्या कुळाचं रक्षण करते आणि तिची सेवा केल्याने आपल्याला आपली नक्कीच भरभराट होते, आपली प्रगती होत राहते. अनुभव घेऊन बघा. आणि बघा, रोज ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडा विच्चे या 99 मंत्राचा जप करावा आपल्या कुलदेवीसाठी, तुम्हाला या सेवेचा सुद्धा अनुभव येईल. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. खूप सुंदर सेवा आणि उपाय आहेत, नक्की करून बघा, जमेल तेवढे करा आणि 100% त्यात विश्वास ठेवून आपण जेव्हा कोणतीही सेवा आणि उपाय करतो तेव्हा आपल्याला त्या सेवेचा अनुभव नक्कीच येतो, लक्षात घ्या. म्हणून हे सेवा आणि उपाय करून बघा. तर चला, झालेली सेवा मी स्वयंमानशाने रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.
पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन सोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.